आगामी विधानसभा निवडणुकीत जागा वाटपावरून महायुतीच्या डोक्याला चांगलाच ताप होणार आहे, कारण महायुतीतील घटक पक्ष असलेल्या आर पी I Athawale गटाला आता स्वतःचे चिन्ह मिळाले. त्यामुळे येत्या विधानसभा निवडणुकीत आर पी I Athawale गट राज्यातील बारा जागांवरती विधानसभा निवडणूक लढवण्याची तयारी करत असून घटक पक्ष म्हणून प्रामाणिकपणे काम करणाऱ्या आर पी आयचा निवडणुकीवेळी मतांसाठी केवळ वापर केला जातो. मात्र उमेदवारी देताना वारंवार टाळले जात असल्याने नाराज झालेल्या आर पी I कार्यकर्त्यांनी वेगळी भूमिका घेण्याचा निर्धार केला आहे. या संदर्भात श्रीरामपूर येथे शासकीय विश्रामगृह येथे राज्य कार्यकारिणी सदस्य आणि कार्यकर्त्यांची बैठक पार पडली, ज्यात महायुतीच्या घटक पक्षांबद्दल समाजामध्ये आणि पक्षामध्ये कार्यकर्त्यांची प्रचंड नाराजगी निर्माण झाली आहे. याबाबत केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी देखील बोलून दाखवले असून महायुतीचे नेते घटक पक्षांना गृहीत धरत नाहीत, अशी नाराजगी केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्यासह पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये निर्माण झाली असून रिपाई कार्यकर्त्यांचा केवळ निवडणुकीपुरता मतांसाठी वापर केला जातो. मात्र येत्या विधानसभा निवडणुकीत असे होणार नाही. या निवडणुकीत श्रीरामपूर विधानसभेची जागा आर पी आयला सोडली नाही तर अहमदनगर जिल्ह्यातील सर्व बारा मतदारसंघात आर पी I वेगळी भूमिका घेऊन आर पी I महायुतीच्या सोबत राहणार नसल्याचा इशारा आर पी I Athawale गटाचे राज्य उपाध्यक्ष विजय वाकचौरे यांनी दिला आहे.
महाराष्ट्राच्या राजकारणात गेली दोन तीन वर्षात महायुतीचं रामदास आठवले जरी मंत्री होत असले पण त्यांना जी जागा द्यायला पाहिजेत त्याचं जागा वाटप होत नाही. मागच्या दोन हजार एकोणीसला दोन जागा दिल्या होत्या, पण उमेदवार रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते नव्हते, ते भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढवल्या होत्या. पण यावेळी आमच्याकडे चिन्ह आहे आणि आम्हालाच आमच्या चिन्हावर निवडणूक लढवायची. महायुतीच्या घटक पक्षांविषयी प्रचंड नाराजी आहे, समाजामध्ये आहे आणि पक्षाच्या प्रमुख कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा ती मा नाराजी आहे. आठवले साहेबांनी ती बोलून दाखवली का कसल्या प्रकारचं महायुतीचे घटक घटक पक्षाचे नेते रिपब्लिकन पक्षाला गृहीत धरत नाहीत, अशा प्रकारची नाराजी संपूर्ण साहेबांची पण आहे आणि महाराष्ट्रातल्या प्रमुख कार्यकर्त्यांची किंवा सर्वसामान्य कार्यकर्त्यांची नाराजी आहे. निवडणुकीपुरतं फक्त आमचा वापर करून घेतला जातो, मतं मिळवतात, पण विधानसभेच्या या निवडणुकीत तसं काही होणार नाही. या निवडणुकीमध्ये जिल्ह्यातून आम्हाला जर जागा सोडली नाही तर बारा ठिकाणी म्हणजे सर्व श्रीरामपूर स पासून तर जिल्ह्यातल्या ज्या बारा विधानसभा मतदारसंघ आहेत त्या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाची भूमिका वेगळी असेल, महायुतीबरोबर राहणार नाही. ती भूमिका आमची निश्चितपणे वेगळी असू शकते.
इलेक्शन कमिशनरकडून आम्हाला ऊस गन्नाधारी शेतकरी हे चिन्ह मिळालेलं आहे. त्यामुळे चिन्हाची जी अडचण होती ती आता देखील दूर झालेली आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये देशामध्ये पक्षाला एकच चिन्ह मिळाल्यामुळं एक अत्यंत आनंदाचं वातावरण आहे आणि त्याचं या चिन्हाचं कार्यकर्ते चांगल्या प्रकारे स्वागत करत आहेत आणि येणाऱ्या विधानसभेला ज्या जागा मिळतील त्यावरती या रिपब्लिकन पक्ष विजयश्री खेचून आणल्याशिवाय राहणार नाही.
आमची मूळ युती आमची बी जे पीसोबत आहे, म्हणून राज्याचे नेते विजयराव वाकचौरे, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक या जिल्ह्याचे संपर्कप्रमुख श्रीकांतजी भालेराव साहेब आणि आम्ही जिल्ह्याचं शिष्टमंडळ या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांची भेट घेऊन श्रीरामपूरची जागा रिपाईला मिळावी यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि आम्ही प्रयत्न करूनही जागा जर आम्हाला भेटली नाही तर पुढील भूमिका आम्ही लवकरच जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते आणि राज्याचे काही प्रमुख नेते यांच्या उपस्थित शिर्डीमध्ये प्रेस घेऊन आमची दुसरी भूमिका आम्ही मांडणार आहोत.
आमची भूमिका रिपब्लिकन पक्षाची, आम्ही आठवले साहेबांच्या पाठी एकदम खंबीरपणे उभे आहोत. पूर्ण जिल्हा आणि श्रीरामपूरची जागा ही आम्ही रिपब्लिकन पक्षासाठी घेणार आहोत. उमेदवार आठवले साहेब जे ठरवतील, दोन तारखेला आठवले साहेब शिर्डीला येतात, त्या टायमाला ते उमेदवार कोणालाही कानमंत्र देतील, पण त्या पद्धतीने काम. आणि जर आम्हाला श्रीरामपूर नाही सोडली तर आम्ही तीन तेरा आणि बारा सगळेच उमेदवार पाडू त्यांची, आणि श्रीरामपूर तर आम्ही लढूच. मग एक लक्षात घ्या, का की आम्हाला तुम्ही विचारात नाही घेतलं त्याच्यामुळं तुम्ही पडले. जर आमची छटाकी तुमच्याकडे असती तर नक्कीच तुम्ही आज इथं खासदार असते. तेव्हा आमचा विचार पहिला, नंतर तुमचा विचार, नाही तर आम्ही सगळ्या छटाक्या काढून घेऊन माप तुमचं खाली पाडून टाकू. पण रिपब्लिकन पक्षाचा आमदार आम्हाला बारा जागा मागितल्यात, आम्ही या बाराच्या बाराही जागा आम्हाला मित्र पक्षाने द्यावा. ज्याचा एकही खासदार एकही आमदार नाही त्याला खासदारकीची तिकीट देता. आम्ही केंद्रीय मंत्री, आमची इतकी मोठी ताकद असताना आमच्या आठवले साहेबाला डावलताय. तेव्हा श्रीरामपूर आणि आमच्या ज्या आमदारकीच्या जागा आहेत त्या आम्हाला प्रेमाने द्यावा आणि आनंदाने चांगल्या सहबळ आम्ही तुमच्या पाठी राहू, नाही तर आमची छटाके कधी काढून घेऊ याचा पता लागणार नाही.
याविषयी एस न्यूज मराठी वाहिनी घेतलेला स्पेशल रिपोर्ट.